नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र व जय माता दी फाउंडेशनची संस्थापका अध्यक्षा सौ हेमलता मनोजकुमार चौधरी यांच्यातर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कल्याण पूर्व येथील नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र व जय माता दी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हेमलता मनोज कुमार चौधरी आणि आयुर हॉस्पिटल कल्याण पूर्व यांच्या मार्गदर्शनाखाली या मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराच्या संस्थापका अध्यक्ष सौ हेमलता मनोज कुमार चौधरी, श्री मनोज कुमार चौधरी हे नेहमीच आपल्या प्रभागात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असतात. नागरिकांच्या कोणत्याही समस्या असो त्या सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. हे चौधरी दाम्पत्य आपल्या कामाने नागरिकांचे मन जिंकून घेतलेले आहे आणि आज त्याच नागरिकांसाठी या मोफत भव्य असे आरोग्य शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले. या शिबिरात मोफत तपासणी, ई सी जी, डॉक्टरांचा सल्ला, मधुमेह तपासणी, ब्लड प्रेशर, ऑक्सिजन लेवल, सामान्य चाचणी तसेच मोफत ऑपरेशन पण करण्यात येणार आहे. Angioplasty, dialysis, bypass surgery, dialysis fistula शस्त्रक्रिया, फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, हृदय शस्त्रक्रिया, लहान मुलांचा हृदयविकार शस्त्रक्रिया अशा अनेक उपचार आपल्या सर्वांसाठी पद करण्यात आहे. आयुर हॉस्पिटल कल्याण पूर्वचे doctor Priyanka Pawshe, senior nurse Pranali Bonde, Divyani Sapkal, P R O Shri Sagar Rokade, Sagan Shejwal, looks ऑपरेटिस्ट शीतल गव्हाणे, स्वप्नील देवालकर या सर्वांचे स्वागत हेमलता चौधरी यांनी केले. हेमलता मनोज कुमार चौधरी यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस हार घालून व दीप प्रज्वलित करून त्यांना वंदन करून आरोग्य शिबिर कार्यक्रमाला प्रारंभ केले. प्रमुख उपस्थिती जितेंद्र शिर्के, शिवसेना कल्याण उपशहर वैशाली ठाकूर, निर्मलाताई नवाळे, शाखा प्रमुख शिवसेना गीताताई काळे, सुजाताताई शिंदे, ज्योतिताई अंगणे, एक हात मदतीचा संस्थापक अध्यक्ष अंजनी खंडेलवाल, ब्लड बँक राधिका गुप्ते, वर्षा कलके, उर्मिला प्रशांत भालेराव, वैशाली सोनटक्के, मनसे कुसुमसिंह, श्री बी आर पांडेजी, डॉक्टर श्री राजेंद्र मनोजी, एम डी श्री विशाल सोनावणे, श्री आंबा कांबले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी श्री मनोज कुमार चौधरी व उदय मनोज कुमार चौधरी यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. The bureau report, Discovery T V News.
सर्वप्रथम अ, अ, हेमलताताई चौधरी यांनी आज अ, सावित्रीबाई फुले अ, या शुभ दिवस, त्यांचे जे विनम्र दिवस आहे आज, अ, त्यानिमित्त त्यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आरोग्य शिबिराचा. आज आजच्या काळात आरोग्य शिबिर हे खूपच गरजेचं आहे आणि सामाजिकदृष्ट्या बघता अ, ताईंनी खूप सुंदर असा एक इव्हेंट आजच्या दिवशी आपल्याला दिलेला आहे. तसंच अ, आज हा कार्यक्रम तुम्ही आपण सगळेजण बघतच आहात की खूप अ, भरभरून लोक ह्या कार्यक्रमाला आलेले आहेत. ताई, पुढे पण तुम्ही असेच कार्यक्रम घेत राहावे आणि अशाच कार्यक्रमाला प्रोत्साहन भेटत राहावं अशी आमची खूप खूप इच्छा आहे.
रोहिदास. हा.
अ, काय सांगणार ताई, आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलाय तर?
मी हेमलता मनोज चौधरी, चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र संस्थापक और अजून अ, जय माताजी फाउंडेशन. मी हे निर्माण ठेवले की कारण की जो गरीब असणार, कोणी असणार, त्या गरजू लोक त्याच्यासाठी ठेवले कॅम्प, कारण की आजपर्यंत कोणी ठेवले नाही, की आज माझ्या मनात आलं म्हणून मी मोफत आरोग्य शिबिर ठेवले.
किती वर्षाचा महाशिबिर आयोजित करताय?
आता पहिल्यांदा ठेवले मी आणि सावित्रीबाईचं निमित्ताने मी अं, क्रांती ज्योतिबाई फुले यांचं, सावित्रीबाईचं.
आ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या अ, जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आम्ही हे अ, नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आ- आयोजन केलेले आहे. कारण बरेचसे गरीब लोकांना तिथे डॉक्टरपर्यंत जाता येत नाही आणि त्यांच्यामुळे त्या त्यांना त्रास होतो. आणि आजकाल जे साथीचे रोग वगैरे चालले, हे करोना वगैरे चालले, तर त्याच्यासाठी हे आम्ही शिबिर आयोजन केलं आहे. त्याचा मागचा उद्देश आहे की आपल्या सगळ्या परिसरातील नागरिकांना त्याचा चांगला आ, चांगला लाभ भेटावा, आ- आमची हीच इच्छा आहे.
यात अ, कोणते कोणते ऑपरेशन म्हणजे मोफत आहेत?
हां, याच्यामध्ये आपल्याला हाडाचे ऑपरेशन मोफत आहे, अजून अ, तुमचा मूळव्याधीचं ऑपरेशन मोफत आहे, अजून अच्छा सर्व प्रकारचे ऑपरेशन याच्यामध्ये मोफत आहे.
हा बोला.
आणि हे अ, महात्मा फुले ज्योत महात्मा ज्योतिबा फुले हे आरोग्य जन आरोग्य शिबिर अ, याच्यासाठी हे मोफत दिलेले जात आहे आणि आयुष आयुर हॉस्पिटलमध्ये हे सगळे उपचार मोफतमध्ये मिळतात.
अ, चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्राच्या संस्थापक अध्यक्ष हेमलता चौधरी मॅडम आहेत. या वर्षभरात बरेचसे सामाजिक कार्यक्रम घेत असतात आणि हाही कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे फिक्स आहे. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते लोकांनापर्यंत बरेचसे शिबिर आयोजित करतात. यावेळेस त्यांनी विशाल फाउंडेशन यांच्या माध्यमातून आयुर् मल्टी स्पेशल हॉस्पिटल त्यांच्या माध्यमातून चष्मे शिबिर आहे, रक्त तपासणी आहे, हे बरेचसे उपक्रम उपक्रम राबवत असतात आणि समाजाला त्यांचं एक खूप चांगलं देणं आहे.
आणि विशेष म्हणजे त्यांचं पूर्ण फॅमिली पॅकेज आहे. त्यांचे मिस्टर, त्या स्वतः, त्यांचा मुलगा स्वतः एकत्र राहतात. म्हणजे त्यांची पूर्ण टीमच आहे. ते कार्यकर्ते, ते नेते पण तेच आहेत आणि खूप चांगला कार्यक्रम घेत असतात.
आज दिनांक तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती. अशी ज्योती महाराष्ट्रामध्ये होऊन गेली की ज्याच्यामुळे ताई तुम्ही आहात, मी आहे, समस्त भारतीय स्त्रिया आहेत. अशा ज्योतीला, आमच्या आईंना मी विनम्र अभिवादन करते. आमच्या कर्माच्या आईला मी विनम्र अभिवादन करते. आज चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र जय माता दी फाउंडेशनच्या चौधरी मॅडम यांच्या विद्यमानाने, यांच्या सहकार्याने आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून इथे आयुर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कडून आपण एक शिबिर आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये मोफत डायालिसिस, मोफत अँजिओप्लास्टी, मोफत बायपास सर्जरी आणि मोफत फ्रॅक्चर शस्त्रक्रियेचं आयोजन केलेलं आहे. तर त्यानिमित्त चौधरी मॅडमना मी खूप शुभेच्छा देते, कारण आजच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये ज्या वेळेला स्त्रिया सूर्यही पाहत नव्हत्या उघड्या डोळ्यांनी, त्यावेळेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले घराच्या बाहेर पडल्या, लोकांचा अपमान सहन केला आणि आपल्याला शिक्षणाची द्वारं उघडी करून दिली. खरोखर मी त्यांचं खूप मनोमन आभारी आहे. मी सुद्धा अठरा वर्ष शिक्षिका होते आणि ते सगळं श्रेय जन्माच्या आई वडिलांना तर जातात, पण ते सगळं श्रेय आधी जातं माझ्या कर्माच्या आईला, ते म्हणजे सावित्रीबाई फुलेंना. आज त्या नसते तर मी तुमच्यापुढे बोलू शकले नसते, मी शिक्षिका म्हणून माझं करिअर घडू शकले नसते. तर आजच्या दिवसाला या महाराष्ट्रातील स्त्रियांना आणि भारतातल्या स्त्रियांना मी नम्र अभिवादन करते आणि सावित्रीबाई फुलेंच्या ज्योतीला पण मी नम्र अभिवादन करते आणि चौधरी मॅडमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.